शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. आपण पाहत आहात शेतकरी पुत्र संघटना हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेनंतर शेतकऱ्यांसाठी सरकारचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. तो म्हणजे सोयाबीन कापूस उत्पादक जे शेतकरी आहे त्यांना अनुदान हे जाहीर केलेलं आहे सरकारने, जे की आहे हेक्टरी पाच हजार रुपये. ते भावांतर योजनेच्या नुसार हे पैसे सरकारने जाहीर केलेले आहे. सरकारला माहिती आहे की शेतकऱ्यांना जे आहे ते सोयाबीनच्या आणि कापसाचा भाव हा कमी झालेला होता, त्यामुळे म्हणून सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून पाच पाच हजार रुपये हेक्टरी देण्याचे ठरवण्यात आलेलं आहे. हे पैसे कधी भेटतील हे तर आपल्याला माहिती आहे. हे पैसे आता मग जेव्हा मोदी साहेबांचा दौरा महाराष्ट्रात होईल त्यावेळेस हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहेत. जवळपास तो सव्वीस सप्टेंबरला हा दौरा असणार आहे, म्हणून त्या सव्वीस सप्टेंबरच्या दिवशी हे पैसे खात्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. म्हणून लाडकी बहीण योजनेनंतर शेतकऱ्यांसाठी असलेलं हे सर्वात मोठं पॅकेज सरकारचं असेल. जय हिंद, जय जवान, जय.